सांग ना, काय प्रॉब्लेम?
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडत बेलाचे पान पान. शंकराच्या गळ्यामध्ये उद्राक्षाच्या माळा, उद्राक्षाच्या माळा, देवा सरपाच्या माळा. मूर्ती दिशे भाऊ छान छान, आवडत बेलाचे पान.
काय रे, कुठे गेली?
महादेवाला माझ्या, पार्वतीला माझ्या आवडत बेलाचे पान पान. शंकर पार्वती शोभतो गणपती, ववाळू चला गणाची मूर्ती. रूप दिशे भाऊ छान छान, आवडत बेलाचे पान. महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या आवडत बेलाचे पान. तुमचं नाव सांगा.
दिलीप.
आडनाव?
परदेशी.
दिलीप दादा परदेशी, माझ्या ऐकाला महाराणा प्रतापचं देण दादाला. दिली बंधूच्या बघा नावाला, लग्न हाय बघा घराला. गोंधळी बाबा तुझ्या दाराला नाही बंधू आलो कर्ज मागण्याला, हलका 101 रुपयाचा सवाल केला रामा. नाव तुझं काढीन बघा जळगाव जिल्ह्याला, राहणं माझं त्या एखांदेल भागाला. राजपूत दादा लागले गाणे ऐकाला रामा.
बोल नको.
ताई लागली गाणे ऐकाला, दिलीप दादा लागला हिडिओ बनवाला. खाली का बोलतो?
आमची बहीण आहे, बहीण आहे, बहीण.
ताईचं नाव काय?
सरला.
अरे सरू दिदीच्या रे नावाला आनंदानी रे शुभ कार्य. लग्न कोणाचे?
माझ्या मुलाचं आहे, मुलाचं आहे.
काय नाव त्याचं?
सचिन.
अरे सचिन भाऊच्या रे नावाला कुळीवर लागू मोत्याचा तुरा.